शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी नारायण राणे यांच्याबद्दल केलेले वक्तव्य सध्या वादाचा विषय ठरत आहे. नारायण राणे हे असेच मोठे झाले नाहीत, त्यांनी त्यासाठी मर्डरही केले आहेत, असं राणेंचे कट्टर विरोधक असलेले वैभव नाईक यांनीही ही संधी सोडलेली नाही. भरत गोगावले जे काही बोलले ते योग्य आणि खरं बोलले. मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे. त्यामुळे गोगावलेंच्या मनात एक आणि ओठात एक असं काही नाही. जे त्यांच्या मनात आहे तेच ते बोलतात, असं नाईक म्हणाले. त्यामुळे राणेंचा इतिहास काय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. पण आता गोगावले बोलल्याने हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. गोगावले हे राज्याचे जबाबदार मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या वक्तव्याला महत्त्व असल्याचंही ते म्हणाले.
त्यावेळेला बाळासाहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, अनेक नेते मंडळी हे आम्ही जवळून पाहिलेले आहेत. नारायण राणे साहेब एवढ्या उंचीवरती जाण्यासाठी सहजासहजी नाही मिळालं. अंगावर केसी घेतला, भानगडी केल्या, जेलमध्ये गेले, मारामारी केल्या, मर्डर सगळं झालेलं आहे. हे काय कोणी वेगळं कोणी सांगायची आवश्यकता नाही. वेगळं सांगत ना आम्ही, भानगडी करा, आपल्याला जोडून चालायचं, पण त्यांच्या पण काही मंडळींनी थोडं आम्हाला पण जोडून घ्यायला पाहिजे, हा आमचा सल्ला, बाकी काय नाही.